एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. या दिवसाची आपल्या सर्व स्वामी भक्त अतिशय उत्सुकतेने वाट पाहत असतात. दिवाळीपेक्षा सुद्धा अतिशय उत्साहामध्ये हा सण, हा उत्सव आपण साजरी करत असतो. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. बघा, आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये संसारिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणी असतात आणि या सर्व अडचणी सोडवण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आपण सेवा करत असतो. मग त्या सेवा आपण अकरा दिवसीचा अकरा अकरा दिवसाच्या करतो, एकवीस दिवसाच्या करत असतो. तर आता स्वामी महाराज प्रकट दिन आहे, त्यानिमित्त आपल्याकडून स्वामींची सेवा घडावी यासाठी सुद्धा आणि आपल्या इच्छापूर्ती व्हाव्या, आपल्यावरील संकट दूर व्हावी यासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला अकरा मार्चपासून सुरुवात करायची आहे तर एकतीस मार्चपर्यंत अशी एकवीस दिवसांची ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा एकवीस दिवसांची म्हणजे एकवीस पारायण आपल्याला या सेवेमध्ये पूर्ण करायचे आहेत. पण कसं होतं की अकरा ते एकतीस मार्च आपण सेवा करायचं ठरवतो, पण या सेवेच्या मध्यंतरी किंवा या पिरियडमध्ये आपल्याला पाळी येत असते. मग मासिक पाळी आल्यानंतर आपली सेवा पाच दिवस स्किप होणार असते, कारण पहिले चार दिवस तर आपण सेवा करत नाही, पाचव्या दिवशी आपण सेवा करायला सुरुवात करतो. मग ते चार दिवस भरून काढण्यासाठी ही सेवा तुम्ही अकरा मार्चच्या आधीही सुरू करू शकता. ज्यांना माहिती आहे की अकरा ते एकतीसमध्ये आपली मासिक पाळीची तारीख आहे त्यांनी ही सेवा थोडं लवकर सुरू करा आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकर शेअर करत आहे की जेणेकरून तुमचे मासिक पाळीचे ते चार दिवस जे जाणार आहेत ते आधीच भरून निघतील. आणि असं नाही की समजा तुम्ही सेवा केली, चालू केली अकरा मार्चला आणि तुमची मध्ये मासिक पाळी आली तर पुन्हा तुम्हाला सेवा कंटिन्यू करावी लागते का, तर असं नाही. तुम्ही समजा तुमची चार पारायणं झालेत आणि तुम्हाला मासिक पाळी आली तर मासिक पाळी झाल्यानंतर तुम्हाला पाचव्या पारायणापासून सुरुवात करायची आहे. तुम्हाला परत नव्याने पारायण करण्याची गरज नाहीये. फक्त ते दिवस भरून काढण्यासाठी तुम्ही आधीपासूनच पारायण करायला सुरुवात करा. ज्यांना अकरा ते एकतीसमध्ये कसल्याही प्रकारची अडचण नाही, त्यांचं सगळं पारायण सुरळीत होणार असेल, मासिक पाळीची अडचण नसेल, कुठे जाणं येणं नसेल, लहान बाळ नसेल तर तुम्ही ती सेवा अकरा ते एकतीस मार्च करू शकता. पण ज्यांची अडचण आहे की हां बाबा मला मासिक पाळी येणार आहे किंवा मला कुठेतरी बाहेर जायचं आहे, कोणाचं तरी लग्न अटेंड करायचं आहे, मध्ये आजार पण येतं, लहान बाळ असलं की आपल्याकडे आपल्याकडून सेवा घडत नाही, असे जे दिवस आपल्याकडून स्किप होतात ना, त्यासाठी ही सेवा थोडं आधी सुरू केली तर मग एक दोन दिवस मध्ये गेले किंवा मासिक पाळीचे चार पाच दिवस गेले तरी आपली सेवा पूर्ण होण्याला महत्त्व आहे.
बघा, जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा आपण संकल्प घेतो, पण माझं तरी असं म्हणणं आहे की तुम्ही देवाकडे काहीच मागू नका. काहीही न मागता तुम्ही सेवेला सुरुवात करा. अशी सेवा करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याला जे काही हवं आहे ना ते सर्व महाराजांना माहिती असतं. तुम्ही फक्त निस्वार्थीपणाने काहीही न मागता महाराजांकडे सेवा करायला सुरुवात करा, मग बघा तुमच्या आयुष्याचं किती कल्याण होईल. पण ठीक आहे, आता आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्या खूप अडचणी असतात आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी तर आपण ह्या सेवा करत असतो. मग आपल्याला संकल्प तर करावाच लागतो, आपल्याला महाराजांना तर आपली प्रार्थना सांगावीच लागते. तर तुम्ही तुम्ही ही प्रार्थना सांगू शकता. तर तुम्हाला सर्वात आधी तर काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे त्या दिवशी तुम्ही जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये जा. तिथे जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन तुम्हाला महाराजांपुढे कळकळीची विनंती करायची आहे, साकडं घालायचं आहे. त्यांना तुम्ही सांगायचं आहे की महाराज, माझ्या या या इच्छापूर्तीसाठी मी श्री स्वामी चरित्र सारामृतचे एकवीस पारायण करणार आहे. ही पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. अशी तुम्हाला अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे, मुजरा करायचा आहे आणि घरी यायचं आहे. अगदीच तुमच्या जवळपास नाही स्वामी मठ, केंद्र, दत्त महाराजांचं मंदिर, तुम्ही आपल्या घरामध्ये स्वामींची जी मूर्ती असते, फोटो असतो, तिथे सुद्धा साकडं घालू शकता. तिथे तुम्ही आपल्या घरामध्ये नारळ ठेवा, खडीसाखर ठेवा आणि साकडं घाला. तर सर्वात आधी तर काय की ही सेवा करण्यासाठी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. यामध्ये महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत. हा ग्रंथ तुम्हाला जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा आध्यात्मिक शॉपमध्ये मिळून जाईल. हा ग्रंथ अगदी लहान आहे, एक ते एकवीस अध्याय आहेत, मराठी प्राकृत आहे, वाचायलाही खूप सोपा आहे. आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांची नित्यसेवा करून करून ते इतकं वाचण्यात आलंय की आपल्याला एक तास पुरेसा झाला हे पारायण करण्यासाठी. तर तुम्ही एका दिवसात दोन पारायणही करू शकता किंवा दोन दिवसात एक पारायण करू शकता किंवा सात सात अध्याय वाचू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. पण आपलं टार्गेट काय असलं पाहिजे तर एकवीस अध्याय, एकवीस पारायण आपली झालीच पाहिजे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत. मग ती कशी करायची त्यासाठीचं नियोजन तुम्ही करा. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण ही सेवा करायला बसणार आहोत तेव्हा आसन घेऊन बसायचं आहे. संकल्प सर्वात आधी करायचा आहे. संकल्प करत असताना तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नाही काश्यप बोला. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा, संकट जे काही आहे की ज्याच्यासाठी तुम्ही स्वामी महाराज प्रकट दिनानिमित्त ही एकवीस दिवसांची सेवा करणार आहात किंवा एकवीस पारायणांची सेवा करणार आहात तर ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. महाराजांना तुम्हाला कळकळीची प्रार्थना करायची आहे, ऑर्डर सोडायची नाहीये, विनंती करायची आहे आणि माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या, काही चुकलं तर तुमचं एक लेकरू म्हणून पोटात घाला अशी प्रार्थना करून तुम्हाला हे जे पाणी आहे ते ताम्हणात सोडायचं आहे. हे पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. त्यानंतर सर्वात आधी दिवा लावून घ्या, कारण कुठलीही सेवा पारायण आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करतो. दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. सेवा कोणती आहे तर स्वामी चरित्र सारामृत पारायणाची आपल्याला एकवीस पारायणं करायची आहेत. स्वामी चरित्र सारामृतची एकवीस पारायणं जो करतो त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. याबरोबरच तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अकरा माळी जप दररोज स्वामी महाराज प्रकट दिनापर्यंत करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला या तिन्ही सेवेतील नाहीच समजा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप झाला नाही, तुमच्याकडून तारक मंत्र झाला तर एकवीस पारायणांची सेवा तरी नक्की करा. या तिन्हीपैकी कुठली तरी एक सेवा व्यवस्थित करा किंवा तिन्हीसुद्धा सेवा केल्या तर अतिशय उत्तम. आता अकरा माळी जप करायचं म्हणजे फक्त पटपट घ्यायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं नाही, तर अगदी सुरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अगदी हळूहळू आणि व्यवस्थित अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. अकरा माळी जप करून देवासमोर एकाग्रतेने तुम्ही या मा माळेवर जप करत असता, एकाग्र होता, त्याचा अनुभव हा खूप वेगळा असतो, तुम्ही नक्की अनुभवा. आपल्या आयुष्यामध्ये जे काही आहे ना ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे आहे. स्वामी नसतील तर आपल्या आयुष्याला काहीच अर्थ नाही, हे सर्व स्वामी भक्तांना आता त्याचा अनुभव आला असेल. आपण फक्त कष्ट करतो, सेवा करतो आणि त्यामध्ये आपल्याला स्वामींची साथ लाभते, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही असतं. आपण म्हणतो ना की माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझं सगळं चांगलं चाललेलं आहे, ते माझ्यामुळे आहे असं नाही, तर ते आहे तर ते कोणाचं आहे, स्वामींच्या कृपेमुळे आहे. आपण फक्त कष्ट करतो, सेवा करतो आणि त्यामध्ये स्वामींची साथ आहे म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळत असतात. हे नेहमी लक्षात ठेवा आणि त्याबद्दल नेहमी धन्यवाद स्वामींना देत चला. ही सेवा करतानाचे नियम काय आहेत? सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार कडकडीत तुम्हाला एकवीस दिवस वर्ज्य करायचा आहे. म्हणजे एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला स्वामींचा प्रगट दिन होईपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुमची सेवा जरी एकतीस मार्चच्या आधी झाली तरीसुद्धा एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे. घरामध्ये जर समजा तुमच्या ऐकतच नसतील तर त्यांना आपण सांगितलं की आम्ही सेवा करतो पण तुम्ही खाऊ नका, तरीसुद्धा ते ऐकत नसतील तर त्यांना तुम्ही बनवून द्या. तुम्ही तुमचं काम करा पण सेवेत अंतर देऊ नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करण्याची गरज नाही आहे, पण तुमच्याकडून जर होत असेल तर तुम्ही खरंच करा, कारण सात्विकता असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडून होत असेल तर तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करा, नाही केलं तरी काही हरकत नाही. तिसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे काय, तर हॉटेलचं खायचं नाही आहे, बाहेरचं खायचं नाही आहे, इतरांच्या घरी जाऊन आपल्याला ते अन्न खायचं नाही, कारण त्या अन्नातून सुद्धा आपल्याला खूप दोष लागतात. कारण कोण कुठल्या पद्धतीने अन्न बनवतं, अन्न बनवताना त्याच्या मनात येणारे विचार, त्या अन्नातील सात्विकता, या सर्व गोष्टींचा आपल्यावरती परिणाम होत असतो. त्यामुळे पारायण करताना तरी शक्यतो परान्न टाळा. ठीक आहे, तुम्ही माहेरी गेला तिथे सुद्धा तसं तर परान्न खाऊ नये असं म्हणतात, पण ठीक आहे, माहेरी गेला तर तुम्ही खाऊ शकता, तिथे तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा. आता काही जण काय होतं की जॉबच्या निमित्ताने बाहेर राहतात, मेस असते, मग तिथे तर त्यांना खावंच लागतं, तर अशा वेळी तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि मग ते अन्न खा, जर तुम्ही हे पारायण करत असाल.
परत काहींचे असे प्रश्न असतात की आमची बड्डे आमचा बड्डे आहे तर आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाऊ का, आम्हाला खूप फोर्स केला जातो वगैरे. तर अशा वेळी तर तुम्ही शक्यतो पारायण करत असाल तर हॉटेलमध्ये जाऊन खाऊ नये. बाहेरचं परान्न तुम्ही खाऊ नये. सात्विक भोजन आपल्या घरामध्ये जे बनतं ना ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर तुम्हाला फक्त आपल्या घरात शिजलेलं अन्न खायचं आहे. आता बघा, बरेचसे जण स्वामी सेवेकरी असतात, त्यांच्या घरात जाऊन तुम्ही खाल्लं तरी तुम्हाला दोष लागत नाहीत, कारण ते स्वतः स्वामी सेवेकरी असतात आणि आपण स्वामींची लेकरं आहोत. त्यामुळे साक्षात गुरुमाऊलींनीच सांगितलेलं आहे की स्वामी भक्ती करणारी जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्या घरी खाल्लेल्या गोष्टीला किंवा त्यांच्या घरी खाल्लेल्या अन्नाला दोष लागत नाही. तर असे तुम्ही नियम पाळायचे आहे. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. हे नियम आहेत. दुसरी गोष्ट, ही सेवा करत असताना एकदा संकल्प घ्या, त्यानंतर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. वाचन करून झाल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, ह्या सेवासुद्धा तुम्ही करू शकता. पण नाही शक्य तर ॲटलिस्ट एकदा का होईना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप एक माळ करा, एक वेळा का होईना तारक मंत्र नक्की म्हणा. त्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची. आरती करून झाल्यानंतर आता नैवेद्य काय दाखवावा, तर सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये जे काही बनतं तो नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. अगदी खडीसाखर ठेवलीसुद्धा ठेवली तर तीसुद्धा महाराज स्वीकारतात. तुम्ही फळे ठेवू शकता, तुम्ही दूध ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे आणि वाचनाचा टाईम एकच ठेवायचा आहे. तुम्ही जर सकाळी पारायण करताय तर सकाळीच करा, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच करा. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्या वेळेत पारायण न करता इतर कुठल्याही वेळी तुम्ही पारायण करू शकता. अगदी रात्री बाराला केलं तरीसुद्धा चालतं. तर असे नियम फक्त तुम्हाला पाळायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, कुठलंही संकट दूर होण्यासाठी किंवा अगदी स्वामींची सेवा घडावी म्हणून स्वामी महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी ही सेवा नक्की करा. एकवीस दिवसांची सेवा करा, त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची स्वामी प्रगट दिनानिमित्त ही सेवा करा. भले तुमचं पारायण स्वामी समर्थ स्वामी प्रगट दिनाच्या आधी झालं तरीसुद्धा स्वामी प्रगट दिनापर्यंत तुम्ही पारायण केलं तर अतिशय उत्तम. एक दोन पारायणं तुमची जास्त झाली तर त्याची तुम्हाला शिक्षा मिळणार नाही, उलट त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे आणि तुम्ही प्रगट दिनाच्या दि दि दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. अशा प्रकारे ही सुंदर अशी सेवा तुम्हाला करायची आहे. ज्यांची एकशे आठ स्वामीचरित्र सारामृतची पारायण चालू आहे त्यांनी ही सेवा वेगळी करण्याची गरज नाही, पण तुमची इच्छा असेल, तुमच्याकडून होणार असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. तर एकवीस पारायणांची ही सेवा करा आणि तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महाराजांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि संकट दूर होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.